करतोय ना.
हो ना, लटकवलेली बॅग.
आणि हे आल्या आल्या पसरले आहे तिला.
मी शेगावला नेहमी म्हणतो महाराज एका तासात दर्शन देतील, की साईबाबा आम्हाला एका तासातच त्याच्या आत दर्शन आम्हाला देतील.
आजी, हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही आहोत शिर्डीमध्ये. आता आम्ही चाललो आहे साईबाबांच्या दर्शनाला.
दर्शनासाठी.
शंभूने कशी तरी पॅन्ट बदलून दिली, शर्ट काही शेवटपर्यंत बदलला नाहीच, बदलला नाही शर्ट तू.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, हसून दे.
हं, चला आता जाऊया.
चला सगळेजण तयार आहोत.
आजोबा तयार आहे, आजी चला.
चला चला. हो,
तिच्यात नाही आलो.
तिथे खेळणे दिसत होते ना. चुचूचा आवाज ऐका किती छान येतोय. चला बसायचं. चला शंभू वा बसा, झोपू नका. छान साईबाबा आहे. मंदिर परिसर आलेला आहे. इथे पुन्हा मोबाईल जमा करावे लागणार आहेत मला. पार्किंग वेगळीकडेच आहे आणि मंदिरची परिसर हा इथे. मग आता आम्ही इकडे चाललोय जिथे पार्किंग करायचंय आपल्याला गाडी. प्रसाद घेतलाय. हा चपला इथे काढून घ्या म्हणे ते. एकशे तीस काही ही चादर आणि हे सगळं प्रसादाचं आहे. चला बंड्या, आज जसं आम्ही शेगावला नेहमी म्हणतो महाराज एका तासात दर्शन देतील, तसं इथे पण म्हणतो की साईबाबा आम्हाला एका तासातच त्याच्या आत दर्शन आम्हाला देतील. चलायचं, चला. सो हे बघा मोबाईल लॉकर दिले, मोबाईल सगळ्यांचे ठेवून द्यायचे. या पुढचा शूटिंग नंतर आम्ही सगळं सांगू तुम्हाला. Bye bye. आज खूप सुंदर आमचं दर्शन झालं साईबाबांचं, काहीच वेगळं वाटलं नाही. भक्त निवासच्या ठिकाणी आता आलेलो आहोत आणि आता आम्ही महाप्रसाद घेणार आहोत. भक्त निवास आहे त्या ठिकाणीच. दर्शन खूप सुंदर झालं महाराजांचं, छान वाटलं. साधारण आम्हाला एक तास लागला. गंमत अशी झाली, आई पप्पा सिनियर सिटीजन म्हणून पप्पांबरोबर आईला जाता आलं आणि आम्हाला गेट नंबर सात वगैरे असं होतं.
आई पप्पांना सोडून दिलं लवकर, आम्हाला नाही सोडलं.
चला पुढे बा. या अशा याच्यातून मग आम्हाला मग साधारण एक तास लागला, पण ठीक आहे. दर्शन छान होणं महत्वाचं होतं आमच्यासाठी, कारण आम्ही साधारण तीन वर्षानंतर आलोय. म्हणजे आम्ही दोन हजार एकवीसला आलो होतो जेव्हा आपला शंभू नव्हता. शंभूने आज पहिल्यांदा महाराजांचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. आणि घेता येईल का ताट? चला आपल्याला बसायचंय ना आता.
सगळ्यात आधी ताट घ्या आणि इथे सगळेजण बसतात आहे. इकडे इकडे अन्न या बाजूला आहे आणि अन्न घ्यायचंय रांगेत लागून. हरभऱ्याची भाजी, हे डाळ पालक आहे वाटतं, आणि पोळ्या. बसते मी आता जेवायला. सो गाईज, माझं जेवण झालेलं आहे. अं, पालक आणि बटाट्याची भाजी होती, हरभऱ्याची उसळ होती आणि पोळी आणि वडी वगैरे आम्हाला मिळाली होती. त्याप्रमाणे असं जेवण होतं. आता बाकीचे सगळे जण जेवतात, ते म्हटलं मी जरा ड्रेसअप चेंज करून येते, मग आपण भेटूया. सो गाईज, अशी तुम्हाला मी रूम टूर दिली आहे आणि आता मी जाते खाली.
हे पहा, हे भक्त निवास आहे. हे सी विंग आहे, हे डी विंग आहे. या डी विंग मध्ये आम्ही राहतोय आणि इथे या सेंटरला खेळासाठी आहे मुलांना. शंभू तर फक्त पाहिजे संधी पाहत जातो की आपल्याला केव्हा जाता येईल. पहिले खाली आला न, आई घसरगुंडी, आई घसरगुंडी, गेला तो. हा पा पप्पा घेऊन आले त्याला. ए शंभू इकडे, शंभू इकडे ये, इकडे ये, इकडे ये. ऐकणार नाही. ये लवकर इकडे ये, चल
ये इकडे ये.
ये इकडे ये.
अरे बाळा थांब ना जरा. ए इकडे ये, इकडे हे बघ, इकडे मी ये.
आपा चल लवकर ये.
ये इकडे ये.
ये ना बेटा, नाही तर आम्ही चालले जाऊ मग. आजोबा चला, येत नाही तो. बाय. आई येते, तू चल लवकर याच्यावर ये. मी धरतो तुला, मी तुला धरतो, ये. आला का? इकडनं करा, इथून दिसतोय तो. ए ताई, याला आण बरं इकडे, आणि याला इकडे धर हात त्याचा, हात धर, इकडे आण त्याला, माझ्याजवळ आण, फक्त माझ्याजवळ आण.
हा चल लवकर बैस. चल, आई आई आली तिकडे.
काही धरू नका बाबा, काही नका धरू.
चल ये पुढे सर.
ये, जाऊ नका, इकडे या
तो चालला आजोबांना घ्यायला.
तुम्ही, या इकडे.
आजोबा म्हणताय तू इकडे ये. हो ना, नाही याला पण म्हटलं जेवून घे तू.
हे पहा, नुसतं पोहतोय.
त्याचा हात सोडून द्या, सोडून द्या हात फक्त.
रिकामी रिकामी जागा दिसते ना. नाही, त्याला इथे आणून सोडून द्या.
तुम्ही जा, तुम्ही.
मस्त एरिया आहे. आता जेवण झाले, सगळेजण फिरतात. ते शंभू, त्याचे आजोबा, पप्पा. शंभू राजांचं जेवण राहिलं होतं, मग आता आम्ही त्यालाही जेवू घालून दिलं आणि म्हटलं आता जर आपण थोडं फिरून घेऊयात. मग आता आम्ही फिरतोय आणि ते छान आहे बरं लहान मुलांना खेळायला. चला चल. हा काही कोणाच्या हातात येणार नाही आता. हा मग बघते ना. चल ग सोनू. मधुराम मधुराम बंड्या चढ बेटा पटापटा. आज जीन्स घालून फिरतोय आमचे गुंडू राजा. ए गुंडू राजा नीट चाल. ये तिकडे ये, इकडे ये, इकडे ये. शंभू ये इथे ये, ये लवकर चल ये. आला का शंभू? इकडे ये बेटा. ए चल इथे ये, पडून जाशील, इथे नाही यायचं. हो मागे. बर हा काय करा,
काय करायचं?
काय करायचं?
थांबरे, लेकर खेळताय.
हो हा काही घसरगुंडीवर चढला बरं आणि उतरून गेला वेडा. याला नुसतं पळायचं, याला काहीच खेळायचं नाही.
सगळे त्यांचे क्रिया इथून
हो स्क्रीन, हो सगळीकडे लावले ते स्क्रीन.
छान आहे. त्या स्क्रीन लावल्यामुळे काय झालं, सगळ्यांना कळतं इथे मंदिरात काय चाललं या स्क्रीनवर, हे दिसतं छान. चला आता सगळे आजोबा आणि पप्पा चालले पुढे, गेले ते. हो करते, येत नाही क्लिअर, बघावं लागेल.
लांबून घे, जवळ नको जाऊ.
हा बघते मी, करून बघते
आपली आपली आजी कुठे?
म्हणजे सगळ्यांना दर्शन होईल ना.
शूटिंग. हो हो चालेल.
शंभूराजांचा खेळून झालंय, आमचं फिरून झालंय, आता आम्ही निवांत बसलोय आणि समोर स्क्रीन आहे, मंदिरात काय चाललंय हे व्यवस्थित दिसतंय. आम्ही असे चारही जण या ठिकाणी बसून घेतलंय. आता
आरती चालू आहे दहा वाजेची शेजारती.
शयन आरती. कसा पळतो हा, आला का? चल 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 चला बागो. ए इकडे रूम आहे. माऊली थांब रे.
आजी कशी जवळ पंधरा ते वीस मिनिटं होऊन गेले, पंधरा मिनिटं तर आरामात झाले. पप्पा तिथेच उभे काहीतरी करताय काम. लट हो ना, लटकवलेली बॅग
कामच करतोय ना. आणि हे आल्या आल्या पसरले आहे, तिला औषध पाणी देणं काही नाही, बघणं नाही. वरतून उठून मला चोमेस द्या.
बॅग सुद्धा काढली नाही ती.
अरे मी बॅग सुद्धा काढली नाही, आधी तिला दिले ते सकाळी.
तो गाईज आजचा व्हिडिओचा शेवट इथेच थांबवतो आणि एकही फोटो आम्हाला चारींना काढता आलेला नाही, कारण हे दोघं जण वेगळ्या ठिकाणी होतो, आम्ही दोघं जण वेगळ्या ठिकाणी.
आधी आधीकडे गेलाय ना त्याच्यात देतो.
हा मोबाईल जमा केला जातो आणि त्याच्यामुळे मग आमचा कॉन्टॅक्टही झाला नाही. यांचं दर्शन सिनियर सिटीजनमुळे लवकर झालं, आम्हाला वेळ लागला. हे गेटच्या बाहेर अर्धा तास.
आमचं सिनियर आमचं सिनियर सिटीजन पुढे लवकर.
आमचं नाही म्हटलं, यांचं म्हटलं मी. हां, सो हा व्हिडिओ इथे थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. हो.